टिमकी निवासस्थानाला गेलो, त्यानंही दर्शन घेतलं, माझंही दर्शन झालं. त्याच्यानंतर तो म्हणे माझी इच्छा आहे म्हणे इथं काही दान द्यायची. म्हणलं ठीक आहे. ठाकरे काकाजीकडे नेलं, ठाकरे काकाजीकडे त्यांना 101ची रसीद फाडली. त्याच्यानंतर काही त्यानं <clears throat> काही चिल्लर सामान घेतलं, पाटी वगैरे घेतली. त्याच्यानंतर तो म्हणे आत्मबोलाचे, म्हणलं थांबा मी पहिले ठाकरे काकाजीला विचारतो बा म्हटलं, मग कारण का तुम्ही आहे म्हणलं कच्चीचे सेवक. मी गेलो ठाकरे काकाजीला विचारलं, ठाकरे काकाजी म्हणलं त्या सेवकाची अशी इच्छा आहे आत्मबोलाचे फोटो घ्यायचे. तर काकाजी म्हणते जेव्हा त्याग होईन पक्कीच होईन तेव्हा त्याला घ्यायला लावू म्हणते. मी आलो त्याकडे, म्हणलं काकाजी मनाई करून राहिले का तुम्ही आता फोटो नका घेऊ, जेव्हा तुमचा त्याग घडन त्याच्यानंतर तुम्ही फोटो घ्या. मग तिथून आता म्हणते आपण वर्धमान नगर मंडळात जाऊ. म्हणलं ठीक आहे. त्याच्यानंतर आम्ही वर्धमान नगर मंडळात गेलो. तिथे 10-15 मिनटं त्यांना आपलं दर्शन पाणी वगैरे घेतलं. त्याच्यानंतर भाऊ म्हणते आम्हाला आता बसस्टॉपला सोडून द्या. म्हणलं ठीक आहे. तर तो सेवक म्हणजे आम्ही जसं ॲटोत बसला तेव्हा सांगितलं, भाऊ म्हणे आम्हाला कार्यकर्त्यांना आजपर्यंत निवासस्थान दाखवलं नाही आणि निवासस्थान तर आम्हाला सांगितलं नाही का तुम्ही निवासस्थानमध्ये जा म्हणून. पण आज भगवंताच्या कृपेनं तुम्ही भगवंतासारखे आम्हाला सेवक भेटले म्हणते आणि तुम्ही आम्हाला भगवंताचं बाबाचं निवासस्थान दाखवलं म्हणते. इतकं समाधान वाटलं म्हणजे त्या निवासस्थानमध्ये 10 मिनटंच बसलो म्हणते. आणि त्या बाबाच्या ज्या पुराण्या ज्या वापरलेल्या ज्या वस्तू होत्या त्यासुद्धा त्यांना बघितल्या. आम्हाला अजूनही माहीत नव्हतं म्हणते का या बाबाचे वस्तू इथं ठेवल्या आहे पुरातन आणि आम्हाला हे बाबाचं निवासस्थान आहे अजूनही माहीत नाही म्हणते. पण तुम्ही भगवंतासारखे एक सेवक भेटले आणि तुम्ही आम्हाला बाबाचं निवासस्थान दाखवलं, धन्यवाद म्हणते. त्याच्यानंतर बसस्टॉपला गेलो, त्यांना चहा वगैरे पाजला आणि त्याच्यानंतर तो गावले माझा मी याच्यानंतर कधी आलो भाऊ म्हणते तुम्ही तुमचा नंबर देऊन द्या म्हणते, मी तुम्हाला फोन करेन. हा सेवक नाही, याच्या अगोदर बी असे बरेच काही सेवक तिथं त्या म्हणजे माझं स्टँडच लोहापूल आहे, तिथं जे बाहेरून येणाऱ्या गाड्या छिंदवाडा, काटोल, कलमेश्वर तिथं थांबते. तसे बरेच काही सेवक आहे का त्यांना अजून निवासस्थान माहीत नाही बाबाचं का निवासस्थान कुठं आहे म्हणून. चला असो, आपली ताकद नाही, जो घडवते तो परमेश्वर घडवते. जे बी घडामोड आहे त्याच्यासोबत माझं बी आज 2 ठिकाणी भगवंताचं दर्शन झालं. भगवंताला जे घडवायचं होतं ते भगवंतानं घडवलं. आता मागच्या पिरियडमध्ये माझ्या सुनबाईनं माफी मागितली का तिच्या आईवडिलाच्या इथं जाऊन ते म्हणजे तिचे वडील दारू पितात आणि तिथं जाऊन हे जेवण वगैरे करत होती, तिनं माफी मागितली आणि तिला एका डॉक्टरनं सांगितलं होतं का ऑपरेशन करावं लागते. त्याच्यानंतर तिनं मेयोमध्ये <clears throat> treatment केलं, मेयोमधलं चेकअप केलं, मेयोमधल्या डॉक्टरनं सांगितलं का ऑपरेशन करायची गरज नाही, दवाईनं आराम पडून जाईल. म्हणजे पहा भगवंताची कृपा किती महान आहे. भगवंत आपल्याला दर्शवते, दाखवते, पण आपण सेवक समजू शकत नाही.
का तू बाबू वाईट रस्त्यानं चालला आहे. भगवंत आपल्याला त्याची दखल दाखवते, पण आपण सेवक नाही समजू शकत का नाही मी खरोखर वाईट मार्ग. पण भगवंत दयाळू बी इतकाच आहे का आपल्या हातानं झालेली चुकीसुद्धा आपल्याला क्षमा करते, पण आपण सेवक ते बी नाही समजू शकत. म्हणून असं करू नये. जेवढं बनते आपण तेवढं आपल्या तत्वशब्द नियमानं चालण्याची, परिपूर्ण तर कोणी चालू शकत नाही, तो कार्यकर्ता असेल मार्गदर्शक असेल तर तोही नाही चालू शकत तत्वशब्द नियमात. पण आपण सिर्फ प्रयत्न करून प्रयत्नाला यश देणारा तो भगवंत आहे. असो, वेळ कमी आहे. माझ्या काही बोलण्या चालण्यात या 15 दिवसात व्यवहारात लेनदेनमध्ये भगवंता काही चुकाभुला झाल्या याची मी भगवान बाबा हनुमानजीला क्षमा मागतो, महान त्यागी बाबा जुमदेवजीला क्षमा मागतो, वाराणसीला क्षमा मागतो, इथं उपस्थित असलेले सेवक सेविकींना, बालगोपाल अध्यक्ष यांना क्षमा मागतो आणि मी माझे 2 शब्द समाप्त करतो. सर्वांना माझा नमस्कार.
नमस्कार. margdarshan करा थोडक्यात.